नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता ही चिंच लोडिंग झाल्यानंतर आता आंबा लोडिंग चालू केलेलं आहे. आता ह्या गाडीचं गाडी म्हटलं तर आता ही राहुरी आणि राहता जिल्हा नगर या दोन तालुक्यांसाठी जवळजवळ 4 ते 5 शेतकऱ्यांचा माल आहे. त्यामध्ये श्री अशोक मस्के साहेब बाबळेश्वरचे राहत्याचे आहेत, त्यानंतर नानासाहेब आंबेकर असतील, महेश ढवळे असतील आणि बापूसाहेब मुसमाडे असतील. तसेच ते असताना ह्याच्यातले राहुरीमधले गोवा गावातले आहेत. तसेच गव्हाणे साहेब, डॉक्टर गव्हाणे ते आपले सडेगावचे आहेत. तर आता बघू शकतोय आपण आता हे असं जे लोडिंग चालू आहे, आता यामध्ये केशर आंबा असेल, लिंबू, VNR पेरू इत्यादी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या पार्टीचे प्लांट्स आहेत. कंबाईनमध्ये शेअरिंगमध्ये आपण आता ही रोपं पाठवत आहोत. बघू शकतो अशा पद्धतीने आता सिलेक्टेड माल घेऊन व्यवस्थितरित्या भरायचं काम चालू असतंय. आज दिनांक 3 जून 2024 रोजी आता आपलं हे असं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपला हा केशर आंब्याचा प्लॉट आहे. आता ही 3 ते 5 किलोची बॅग, 2 वर्षाचा केशर आंबा हा घन पद्धतीनं लावण्यासाठी 12 बाय 6 किंवा 10 बाय 5साठी लागवड करण्यासाठी वापरला जातो. केशर आंबा म्हटलं तर दरवर्षी येणारा आणि हापूसपेक्षाही क्वालिटीला चांगला येणारा असा आंबा आहे. आता बघू शकतोय ही अशी 100 परत 100 अशी एका पार्टीची 200 रोपं झालेली आहेत. आता यामध्ये पार्टीचा आंब्याबरोबर इतर झाडंसुद्धा आहेत. तर त्या पद्धतीनं आता ह्या पहिल्या पार्टीची जी रोपं आहेत ती आता केशर आंबा 460 रोपं भरायचे आहेत. बांबूचे प्लांट्स टाकलेले आहेत. तसेच पुढं आपल्याला केशर आंबा 220 आहे एका पार्टीचा, त्यानंतर एका पार्टीचा कागदी लिंबू जो 150 आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये रोपं आपण भरत आहोत. रोपं पूर्ण सॉर्टिंग करून पार्टिशन करून व्यवस्थित दिली जातात, त्यामुळं शेतकऱ्यांना रोपं खराब जात नाहीत, चांगली रोपं जातात. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नर्सरीच्या डेली अपडेट मिळत जातात. तसेच नर्सरी व्हिजिटसाठी फोन करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता अशा पद्धतीने आता बघू शकतो आपलं हे लोडिंग चालू आहे. हा पूर्ण प्लॉट आपला केशर आंब्याचा आहे. बघू शकतो आपण ठिकठिकाणी जे गॅपिंग केलेलं आहे ते रोपं सिलेक्टेड घेतलेली आहेत आणि जे वीक रोपं आहेत ते आपण बाजूला ठेवलेले असतात. त्यानंतर त्याला खत पाणी करून आपण पुन्हा ती विक्रीसाठी ठेवत असतो. अशा पद्धतीने बघू शकतो हे गॅपिंग केलेलं आहे प्लॉट आपण. अशा पद्धतीने आता खत पाण्याचं नियोजन चालू आहे. तिकडं मामांचं काम चाललेलं आहे, बघू शकतोय. ते अशा पद्धतीनं राहत्यासाठीचं चिंचेचं बाबळेश्वरचं लोडिंग झालेलं आहे. त्यानंतर आता हे आंब्याचं जे लोडिंग आहे ते राहुरी गुहासाठी चालू आहे. त्यामध्ये श्री आंबेकर, श्री ढवळेसाहेब, श्री मुसमाडे साहेब इत्यादी शेतकऱ्यांचा माल ह्यामध्ये आपण भरणार आहोत. आता जसं जसं लोडिंग पुढं जाईल तसं तसं आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. तरी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्याही प्रकारची शंका असल्यास तुम्ही डायरेक्ट कमेंट करू शकता किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आणि आपल्याकडं 1500हून अधिक व्हरायटीची विविध प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची झाडं आहेत. सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. 1 ते 5 वर्षापर्यंत झाडं. 1982पासून आपल्या हे नर्सरीचं असं काम चालू आहे. तरी शेतकऱ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.